The Daily Update News.
Yavatmal नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना युती प्रभाग क्रमांक 2 महत्त्वाच्या घोषणा. यवतमाळ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना युतीचे प्रभाग क्रमांक 2 मधील अधिकृत उमेदवार श्रीमती वर्षा अनिल कांबळे घड्याळ चिन्ह आणि संदेश उर्फ दादाराव दौलतराव दुपारे घड्याळ चिन्ह यांनी आज त्यांच्या प्रमुख विकास कामांची आणि कृती आराखड्याची घोषणा केली. प्रभाग क्रमांक 2च्या सर्वांगीण प्रमुख घोषणा, विकासाचे क्षेत्र, महत्वाकांक्षी योजना, मालकी हक्क, सुराणा लेआउट 386 प्लॉट, आंबेडकर नगर, फुकट नगर, न्यायालयीन प्रकरणातून मेंढकीपुरा आणि वीटभट्टी परिसरातील रहिवाशांना जमिनीचा कायमस्वरूपी मालकी हक्क मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. झोपडपट्टी विकास, आंबेडकर नगर, फुकट नगर आणि अशोकनगर या भागात रस्ते, नाली, पाणी आणि पथदिवे यांसारख्या मूलभूत सुविधा तातडीने उपलब्ध केल्या जातील. आरोग्य सुविधा, प्रभाग क्रमांक 2 मधील रमाबाई आंबेडकर आयुर्वेदिक रुग्णालय नगर परिषद मालकीचे या ठिकाणी चांगल्या सुविधा, औषधी आणि नियमित आरोग्य शिबिरे आयोजित करून आरोग्य सेवा बळकट केली जाईल. पावसाळ्यातील उपाय, मेंढकीपुरा व वीटभट्टी परिसरातील घरात शिरणाऱ्या नाल्यांच्या सांडपाण्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त केला जाईल. शिक्षण, क्रीडा, शाळा क्रमांक 5 व 6 चे डिजिटल शाळेत रूपांतरण आणि विद्यार्थ्यांना सुसज्ज खेळाचे मैदान, क्रीडांगण व व्यायामशाळा, जिम उपलब्ध करून दिल्या जाईल. घरकुल योजना, जागा उपलब्ध नसलेल्यांसाठी म्हाडा व सिडको मार्फत फ्लॅट स्कीम मधून तर जागा उपलब्ध असलेल्यांसाठी इतर योजनांमधून घरकुल मंजूर करून दिले जातील. सर्वांगीण विकास, शासनाच्या निधीतून रस्ते, पाणी, रस्ते, नाली, पूल, विद्युतीकरण, गार्डनचे सुंदरीकरण, धूर फवारणी, बैठक बेंच, वृक्षारोपण करून प्रभाग नेहमी स्वच्छ व सुंदर ठेवला जाईल. युतीचे विजयी आवाहन. युतीकडून नगराध्यक्ष पदासाठी कुमारी तेजस्विनी राजू चांदेकर यांच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करण्याचं आवाहन करण्यात आले. तसेच प्रभागाच्या विकासासाठी आणि जनसेवेसाठी उमेदवार श्रीमती वर्षा अनिल कांबळे आणि संदेश उर्फ दादाराव दुपारे यांच्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन युतीच्या प्रमुख नेत्यांनी केले आहे. प्रकाशन उपस्थित प्रमुख नेते व कार्यकर्ते सुनील चुनारकर, अनिल महल्ले, विकास मोटघरे, बबलू जगन्नाथ मेश्राम, सुशांत दुपारे, बुद्धराज दुपारे, तेजस चव्हाण, शालिक मेश्राम, विनोद नागदिवे तसेच इतर कार्यकर्ते व महिला. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
ना त्यांना त्यांची लाईफ सेटल आहे, पण आता जीवनात काहीतरी करायचं आलं होतं म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला आणि त्यांनी म्हटलं लालाभाऊ मला राष्ट्रवादीकडून उभं राहायचं आहे. आणि मी खरोखर सांगतो त्या दिवशी मी आनंदी झालो, कारण पौर्णिमाताई आणि तेजस या दोघांनी मेहनत घेऊन मला म्हटलं मामा जर उभे राहिले तर इथे आपल्याला काही पाहायची गरज नाही. आणि खरोखर मामांची उमेदवारी जाहीर झाल्यापासनं मला गावाच्या त्या वडगावच्या कोपऱ्यावर येऊन लोक सांगत आहे की भाऊ तुमच्या 2 नंबरची जर पहिली उमेदवारी निघल तर ती मामाची निघल. आणि मला हा विश्वास
क्या बात है.
आणि तुम्हाला सांगतो, आपल्या नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादीचा पहिला उमेदवार जो जाईल तो मामाच्या रूपाने राहील. फक्त तुम्ही सर्वजण ताकदीने पाठीशी उभे राहा. दुसऱ्या आमच्या उमेदवार आहे कांबळेताई, वर्षाताई कांबळे, या एक होतकरू आणि बचत गटाचं काम करतात, म्हणजे त्यांची लिंक ही प्रत्येक स्त्रियांमध्ये आहे आणि लाडक्या बहिणी आमच्याकडे आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना घेऊन ते आज ज्या काम करत आहे, मामांच्या नेतृत्वात त्यासोबत काम करत आहे, तुम्ही त्यांना सुद्धा निवडून द्या. आणि वर आमचे उमेदवार आहे तेजस्विनीताई, त्या धनुष्यबाणावर उभा आहे. आमची शिवसेनेची युती आहे, राष्ट्रवादी शिवसेनेची. तर तुम्ही सर्वांनी यावेळेस आपल्याला नवीन एक चैतन्य आणायचं आहे, म्हणून तेजस्विनी ताईंना निवडून द्या. त्यानंतर आमचे दोन्ही घडाईचे मातब्बर उमेदवार आहे यांना निवडून द्या, एवढीच या प्रसंगी विनंती करतो. धन्यवाद.
या निवडणुकीला सामोरे जाताना यापूर्वी राजकीय कारकीर्द आणि सामाजिक कामगिरी आपली राहिलेली आहे, काय बोलाल याच्यावर?
याच्यावर तर आपलं सहकार्य 15 वर्षापासून चालू आहे. समाजकारण असो किंवा राजकारण असो,
या निवडणुकीला मतदारांना काय साथ घालणार आहे?
मतदाराच्या ज्या समस्या आहेत, त्याचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचे प्रयत्न करू.
आतापर्यंत या भागामध्ये सामाजिक कामे झालेली आहेत, ते आपण सांगू शकाल का?
हो, सामाजिक झालेलं आहे ते आपण पेश नाही करत, आपण दाखवत नाही आपण केलं म्हणून. काही करायचं तर दाखवायचं नाही आपण हे केलं म्हणून. पण त्याच्यानंतर या वार्डाच्या एवढ्या मोठ्या भयानक समस्या आहे की यवतमाळमधून प्रथम वार्ड असेल प्रभाग क्रमांक 2, त्याच्या एवढ्या समस्या आहेत.
प्रभागात
नागरिक सुविधा इथल्या लोकांना मिळतच नाही. 30-35 वर्षापासून सुराणा लेआउट, मेंढकीपुरा, एकता नगर, अशोकनगर, आंबेडकर नगर, काही भाग फुकटनगरचा आहे, अशा नगरमध्ये आजही विकास नाही आहे, शून्य प्रमाणात आहे. याच्यापूर्वी खूप आजी माजी नगरसेवक लढले, पण त्याने ह्या 4 वस्तूकडे कधीच लक्ष दिलं नाही. 386 गाडे ऑलरेडी नगरपालिकेनं दिलेले आहेत 2000 आणि 4000 रुपयामध्ये 1990मध्ये. तेव्हापासून त्याला त्याचा हक्क नाही मिळाला. ते कोणत्याही सुविधेपासून आजपर्यंत कोणती सुविधा त्याला मिळाली नाही. घरकुल असो, खरेदी विक्री असो, ते आजही प्लाट नगर परिषदेच्या नावाचे आहे आणि तिथं लोक राहून राहिले, पण एकदम बिलकुल याच्यात
आणखीन काय नागरी समस्या आहेत या प्रभागात?
प्रभागामध्ये तर पुरे 4 महिने बरसातीचे एकता नगर तलाव परिसराला लागून असलेला एरिया संपूर्ण किचडामध्ये असतो सतत 4 महिने. त्याच्यानंतर आंबेडकर नगर, अशोकनगर, फुकटनगर इथे तेच समस्या. रोड नाली दोन्ही ठिकाणी नाही आहे, जाण्या येण्याकरता रोड नाही आहे. इथले गार्डन जे आहे ते गार्डन 10 वर्षामध्ये बिलकुल नष्ट झालेले आहे धुळापासून. पूर्ण संपूर्ण प्रभाग 2 मध्ये कमीत कमी 8 ते 10 गार्डन आहेत.
नेस्तनाबूत झाले म्हटलं, विकास व्हायचा तर ते गायबच झाले.
मतदारांसोबत आता संपर्कात असल्याने मतदारांचा कसा प्रतिसाद मिळत आहे?
प्रतिसाद तर द्यायचा आपण सांगू नाही शकत, सगळेच तोंड हो म्हणतात, त्याच्याबरोबर आपण नाही बोलू शकत काही. आपलं कार्य चांगलं असेल तर आपल्याला देतील.
आपली काय अपेक्षा आहे मतदारसंघामध्ये?
मतदारसंघात तेच असते जे प्रत्येक उमेदवाराची असते.
आता आपण शिवसेना राष्ट्रवादी युतीमध्ये आहात.
हो.
नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत आणि पालकमंत्री आहेत त्यांनी या भागासाठी विशेष वचन दिलेले आहे, एक मॅनिफेस्टो जारी केलेला आहे, त्याबाबत काय बोलणार?
हो. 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 ते चांगलं केलं ना त्यांनी. त्याच्या कानावर आम्ही समस्या टाकल्या होत्या इकडल्या, त्या हिशोबानं त्यानं केलं.
कसा प्रतिसाद मिळाला मग?
प्रतिसाद चांगला आहे सर त्याच्याबद्दल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.